नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पशुसंवर्धन विभाग अंतर्गत अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे व अर्ज करण्यासाठी तुम्हाला 5 मिनिटं लागणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. आपण या व्हिडिओ मार्फत सर्व माहिती पाहणार आहोत, म्हणजे या योजनेची माहिती काय आहे, अर्ज कसा करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी काय काय कागदपत्रांची आवश्यकता आहे, त्यानंतर पात्रता काय असणार आहे, ही सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर अलीकडे काही वर्षापासून या योजनांना राज्यात शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. शेतकऱ्यांचा वेळ आणि आर्थिक बचतीसाठी 7 वर्षापासून पशुसंवर्धन विभागाकडून ऑनलाईन अर्ज स्वीकारले जात आहे. यंदासाठी 3 मे पासून अर्ज भरायला सुरुवात सुद्धा झाली आहे. लक्षात घ्या, 3 मे पासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे व शेवटची तारीख 2 जुलै असणार आहे व पात्रता यादी प्रसिद्ध होणार आहे. तर तुम्ही अर्जदार नोंदणी आहे ती ऑनलाईन पद्धतीने करू शकता. या संदर्भात सविस्तर माहिती या वेबसाईटवरती दिली आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर बंधपत्राचा नमुना डाउनलोड करा, इथे तुम्ही करू शकता. राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशी वाटप करणे किंवा जिल्हास्तरीय योजना आहे, राज्यस्तरीय योजना आहे, ज्यामध्ये दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे जिल्हास्तरीय आहे. त्यानंतर इथे तलंगा गट वाटप करणे आहे, अशी शेळी मेंढी गट वाटप करणे आहे, राज्यस्तरीय आहे, जिल्हास्तरीय आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, इथे अर्जदार नोंदणी करू शकता किंवा योजनांचे तपशील करण्यासाठी इथे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा कोणत्या योजनेसाठी तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे तुम्ही इथे पाहू शकता. आता जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी वाटप पाहणे करणे यासाठी बघा योजनेचं नाव दिलेलं आहे, टीप दिलेली आहे, लाभार्थ्यांची निवड दिलेली आहे, ज्यामध्ये लाभार्थ्यांची निवडमध्ये प्राधान्यक्रम दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असणार आहे, अत्यल्प भूधारक शेतकरी, 1 हेक्टर पर्यंतचे भूधारक, अल्पभूधारक शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, महिला बचत गटातील लाभार्थी असणार आहे. तुम्हाला शेळ्या खरेदी करायच्या आहेत तर रक्कम दिलेली आहे 8,000 प्रति शेळी, उस्मानाबाद संगमनेरी जातीच्या पैदास सक्षम जे काही जातीच्या शेळ्या असणार आहे ते त्यावेळेस इथे दर दिलेला आहे. बोकड खरेदी आहे, शेळ्या व बोकडाचे विमा आहे, शेळ्यांचे व्यवस्थापन, खाद्य चाऱ्यावरील खर्च आहे, त्यासाठी तुम्हाला इथे अनुदान देण्यात येत आहे. तर या जी योजना आहे त्याचा नक्कीच तुम्ही लाभ घेऊ शकता. आता इथे काय असणार आहे, अर्जाचं जे काही वर्कफ्लो आहे ते सांगितलेलं आहे. अर्जदाराची नोंदणी आहे, पहिल्यांदा योजनेसाठी अर्ज करायचा आहे, प्रणालीद्वारे पात्र लाभार्थींची यादी तयार करणे, त्यानंतर त्यातून स्क्रुटिनी, प्राथमिक निवड केली जाते, निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड करायचं आहे, नंतर अंतिम निवड होते. अशा पद्धतीने अर्जाचा वर्कफ्लो असणार आहे. तुम्हाला जे काही अर्ज करायचा आहे किंवा योजनेचं तपशील आहे इथे तुम्हाला या वेबसाईटवरती मिळून जाणार आहे. आता दुधाळ गाई म्हशीचं वाटप करणे त्याबाबत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावर क्लिक करायचं आहे, याची सुद्धा माहिती दिलेली आहे. म्हणजे 2 जनावरांचा गट आहे, त्यानंतर तुम्हाला कोणत्या गायी असणार आहे, गोटा जनावरांसाठी गोटा आहे, त्यानंतर चारा कटाई यंत्र, ही सविस्तर संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आता अर्जासोबत जोडायची जी कागदपत्रे असणार आहे, ही जी काही स्टार मार्क दिलेला आहे तुम्हाला कंपल्सरी आहे, म्हणजे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, सातबारा, 8 अ उतारा, अपत्य दाखला, आधार कार्ड हे संपूर्ण जे काही स्टारमध्ये दिलेलं हे तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. आता इथे अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अर्जदार नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. हे दिलेलं आहे बघा, महत्त्वाची बाबी लक्षात घ्यावी. असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. जे काही स्टार चिन्ह दिलेलं आहे ते कंपल्सरी असणार आहे. अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असावे. तुमचे किमान वय 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आहे. एक आधार कार्ड नंबर सोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल. तुमचं एक आधार कार्ड नंबर आहे त्याच्यावरती फक्त आणि फक्त एकाच मोबाईल नंबरची नोंदणी करता येणार आहे. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा वापरत असलेला मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती SMS द्वारे कळवण्यात येईल. तुमचा मोबाईल जो चालू नंबर आहे तो द्यायचा आहे. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर ते पुढील प्रक्रिया बदलता येणार नाही. तुमचा मोबाईल नंबर देताना विचार करून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही वापरत असलेला मोबाईल नंबर आहे तो द्यायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी पुढची माहिती आहे तुम्हाला ते पूर्णपणे त्याच्यावरती मिळणार आहे. तर एकदा जतन केलेला मोबाईल नंबर पुन्हा चेंज करता येणार नाही सांगितलेलं आहे. अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्या जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचं आहे. तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असणे गरजेचं असणार आहे जर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील तुम्ही असाल तर. राशन कार्डनुसार नमूद सदस्याचे नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी. कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येणार आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द केली जाईल. संपूर्ण माहिती खरी पाहिजे आहे. अर्जदाराचा फोटो इथे दिलेला आहे, 80 KB पर्यंत असावी. JPG, JPG, JPG या प्रकारचे फोटो निवडावे. हे काही डॉट एक्सटेन्शन दिलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही फोटो निवडायचा आहे. साईज त्याची 80 KB पाहिजे आहे. अर्जदाराची स्वाक्षरी म्हणजे साईन तुमची 40 KB पर्यंत पाहिजे आहे. हे आहे त्याचे रूल्स आणि रेग्युलेशन्स. आता हे काय झाले आहे, अर्जदार नोंदणीसाठी आता तुम्हाला इथे काय करू शकता, वैयक्तिक संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. आता हे जे काही चिन्ह दिलेलं आहे ते कंपल्सरी असणार आहे. महत्त्वाच्या सूचना तुम्ही आता पाहिलेल्याच आहेत. आधार क्रमांक तुम्हाला इथे काय करायचं आहे, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. तुमचं वय इथे पाहू शकता, किमान 18 वर्षे पाहिजे आहे आणि 65 मधील पाहिजे आहे, म्हणजे वयोमर्यादा 18 ते 65 वर्षे पाहिजे आहे. तुमचं पहिलं नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, आडनाव, त्यानंतर लिंग पुरुष, स्त्री किंवा इतर, मोबाईल नंबर तुमचा कंपल्सरी आहे. ईमेल ID जर असेल तर हे बघा जे काही स्टार दिलेलं आहे ते तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. ईमेल ID असल्यास तुम्ही इथे लिहू शकता, ऑप्शनल आहे. जिल्हा निवडा, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही करत आहे ते निवडायचं आहे. तालुका तिथून निवडायचा आहे तुम्हाला, तुमचं गाव कोणतं आहे ते निवडायचं आहे.
त्यानंतर जात प्रवर्ग कोणता आहे ते निवडायचं आहे. अनुसूचित जाती आहे, सर्वसाधारण आहे, अनुसूचित जमाती आहे, हे पूर्ण तुम्ही इथे निवडू शकता. दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा असेल तर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, होय निवडल्यानंतर अर्जदार हा दिव्यांग असल्यास व दिव्यांगाची टक्केवारी हे 40% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच अशा अर्जदारास दिव्यांग स्ववर्गातून निवडण्यासाठी विचार केला जाईल. तुम्ही 40% दिव्यांग असेल किंवा जर अर्जदार 40% पेक्षा जास्त असेल तर तुमची निवड केली जाईल. दिव्यांगाची निवड ही जिल्हा स्तरातून होईल. दिव्यांगाकरिता जिल्ह्यातील एकूण लक्षकांचे 3% निवड करण्यात येईल. दिव्यांगाची टक्केवारी ही 40% किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास दिव्यांगाचा दाखला अपलोड करणे अनिवार्य असणार आहे. तर तुम्ही दिव्यांग असेल तर तुमचा दाखला अपलोड करणे आवश्यक आहे, हे सुद्धा माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील आहे का तुम्ही, तर तिथे होय पाहिजे आहे, कारण दारिद्र्य रेषेखालीलच लोक ह्यांना मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता काय झालेली आहे तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर 3 महिन्याच्या अटल क्षेत्रातील ही संपूर्ण एकर किती आहे ते भरावे, ती माहिती दिलेली आहे, ती तुम्ही टाकायचं आहे. रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे, तुमचं बँकेचं नाव, खाते क्रमांक, IFSC क्रमांक, शाखा, हे संपूर्ण माहिती तुम्हाला फिल करायची आहे. त्यानंतर तुमचा फोटो इथे चूज फाईल इथे सिलेक्ट करायचे आहे व 80 KB पर्यंत साईज बघा, 80 पेक्षा जास्त नको, फोटो क्षमता 80 पेक्षा कमी पण नको जास्त पण नको. आणि हे तुमची साईन आहे, इथे तुम्हाला फाईल्स काय करायचं आहे, अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराची कौटुंबिक माहिती ते पूर्णपणे भरायचं आहे. अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांचे नावे रेशन कार्डनुसार भरावी. म्हणजे आता स्वतःची माहिती वरती भरलेली आहे. त्यानंतर तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये कोणाचे नाव आहे ते भरायचं आहे. कुटुंब सदस्य पुरुष किती आहे ते भरायचं आहे. त्यानंतर स्त्री संख्या किती आहे ते भरायचं आहे. त्यानंतर सपोज तुमच्या घरी 2 मुलं किंवा मुली असतील किंवा अजून असतील संख्या पूर्ण भरायची आहे. त्यानंतर आधार क्रमांक, रेशन कार्डवरती सदस्याचं नाव, लिंग आणि त्यांचं वय लिहायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे माहिती तुमच्या रेशन कार्डवरती जसं आहे त्यानुसार तसं भरायचं आहे. नियम व अटी दिलेले आहेत. वर भरलेली माहिती पूर्णतः खरी पाहिजे आहे. कोणतीही खोटी माहिती असेल तर तुमची निवड रद्द होण्यास मी जबाबदार नाही, अशी इथे तुम्हाला नियम व अटी मला मान्य आहे क्लिक करायचं आहे व पुढे चला. पुढे चला केल्यानंतर पुढची अजून माहिती संपूर्ण येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने अर्जदाराची संपूर्ण माहिती इथे भरू शकणार आहात. तुम्ही भरू शकणार आहात अर्ज. त्यानंतर योजनेसाठी अर्ज करा, अशा वेगवेगळ्या इथं माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पासवर्ड विसरला आहात तुम्ही इथे क्लिक करू शकता. आधार कार्ड लिंकवरून तुम्ही लॉग इन सुद्धा होऊ शकणार आहात. केलेले अर्ज आहे ते पाहण्यासाठी तुम्ही इथे क्लिक करू शकणार आहात. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकणार आहात व पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनांतर्गत ही योजना निघाली आहे. 3 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे, त्यामुळे या लाभ जे काही योजना आहे त्याचा लाभ नक्कीच घ्यायचा आहे. संपूर्ण माहिती या वेबसाईटवरती दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या पद्धतीने योजना 7 आहेत.
जिल्हे 34 आहे, तालुके 351 आहेत. त्यानंतर इथे अधिक माहिती पाहण्यासाठी तपशील आहे, तुम्ही ते शासन निर्णय पहा, शासन निर्णय सुद्धा दिलेले आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे आहे ते सुद्धा दिलेले आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे. काही प्रश्न असतील, काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.